नमस्कार मित्रांनो, महत्त्वाची अपडेट समोर येऊ लागले. थेट दिल्लीतून उद्धव ठाकरेंचा सर्वात मोठा विजय. देशात पुन्हा एकदा ठाकरेच उभे राहणार आणि भाजपचा पराभव अटळ. 2024चा सर्वात मोठा महत्त्वाचा खुलासा मित्रांनो, बघूया काय ती सर्वात मोठी भाजपच्या गोटातून बातमी. मित्रांनो, सध्या देशभरामध्ये निवडणुकीचे बिगुल वाजले आहे. उद्धव ठाकरेंसाठी सर्वात मोठी मागणी काँग्रेसकडून आणि इतर पक्षांकडून होत असतानाच सध्या भाजपने देखील ठाकरेंचा धसका घेतल्याचं चित्र समोर येऊ लागलं आहे. उद्धव ठाकरेंना जर दिल्लीत जर काँग्रेसने ब्रँडिंग केलं तर मात्र भाजपचा देशभरामध्ये पराभव होऊ शकतो, असा सर्वात मोठा अंतर्गत सर्वे भाजपच्या गोटातून पुढे येतोय. आणि 2024ला उद्धव ठाकरेंमुळे सध्या देशभरामध्ये केंद्रात सत्ता उलथवण्याची देखील शक्यता वर्तवली गेली आहे. त्यामुळे उद्धव ठाकरे एक नवीन ब्रँड म्हणून उभारी घेत असतानाच सध्या केंद्रातून ठाकरेंना सर्वात मोठी सभेसाठी मागणी होणार आहे आणि याचाच पूर्णपणे घाम शिंदे सरकार, अजित पवार आणि राज्यातील भाजप नेत्यांना बसला आहे. यामुळे राज्यात देखील सध्या सर्वात जास्त सीट महाविकास आघाडीचे आणि विधानसभा मात्र ठाकरेंच्या बाजूने झुकणार असं चित्र याद्वारे व्यक्त होत आहे. मित्रांनो, यामुळेच ठाकरेंचा 2024ला सर्वात मोठा विजय असा मानला जातोय. आपल्याला काय वाटतं? नक्कीच यावरती प्रतिक्रिया द्या. धन्यवाद.